Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. दिवाळी म्हटलं की फराळ आणि तोंडाला सुटणारं पाणी. दिवाळी होऊन गेल्यानंतरही निदान महिनाभर नाश्त्याला काय असा प्रश्न केल्यावर दिवाळीचा फराळ आहे हेच उत्तर ऐकायला मिळतं. अर्थात फराळाशिवाय दिवाळी अपूर्ण आहे. ज्यांची परिस्थिती आहे ते फराळाचा मनमुराद आनंद घेऊ शकतात, पण ज्यांची आर्थिक स्थिती बेताची आहे त्यांच्यासाठी कसले सण आणि कसली दिवाळी. आपली दिवाळी गोरगरिबांसोबत आणि त्यांच्या आशीर्वादानं साजरी व्हावी यासाठी सुवर्णा सुर्वे यांनी पुढाकार घेतला आणि शिवसैनिकांच्या साथीनं गुंडगे आणि भिसेगाव इथल्या आदिवासी वाडीत फराळ वाटप केलं. दरम्यान समाजाचा भाग असूनही आदिवासी बांधव मुख्य प्रवाहापासून दूर असल्याची खंत सुवर्णा सुर्वे यांनी व्यक्त केली. येत्या काळात karjat शहरातील आदिवासी बांधवांसाठी नाविन्यपूर्ण योजना राबवण्याचा सुद्धा प्रयत्न असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. भिसेगाव आणि गुंडगे आदिवासी वाडीत रस्ते, वीज आणि पाणी या माध्यमातून आमदार Mahendra Thorve आणि संकेत भासे यांच्या माध्यमातून विकासगंगा पोहोचल्याचं समाधान शिवसैनिकांच्या चेहऱ्यावर बघायला मिळालं. आदिवासी बांधवांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत सुवर्णा सुर्वे थेट ग्राउंड लेव्हलवर काम करताना दिसल्या. सुवर्णा सुर्वे या शिवसेनेकडून थेट नगराध्यक्ष पदाचा चेहरा असल्याची चर्चा आहे आणि अतिशय कमी वेळात सुवर्णा सुर्वे या जनसंपर्क वाढवून लोकांशी नाळ जोडण्याचा प्रयत्न करतायत. शहरात काम करणारे अभिषेक सुर्वे यांच्या साथीनं सुवर्णा सुर्वे या समाजकारणामधून राजकारणाचा नवा अध्याय लिहितायत. आमदार Mahendra Thorve फाउंडेशन आणि शिवसैनिकांच्या मदतीनं झालेलं हे फराळ वाटप संपूर्णपणे सामाजिक असलं तरी शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा सुवर्णा सुर्वे त्यात दिसल्यानं राजकीय चर्चांना सुद्धा उधाण आलंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.